नमस्कार, मी अपर्णा चौधरी, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. इंदिरानगरमधील समस्येवर निवेदन दिले. नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनाने निवेदनाला दाखवली केराची टोपली. अखेर एक दिवशी लाक्षणिक उपोषण. तीव्र आंदोलन छेडणार महेश कोठीवाले यांनी दिला इशारा. प्रभाग क्रमांक एकोणसत्तर त्र्याहत्तर इंदिरानगरमधील गणपतीपाडा, चुनाभट्टी कॉरी, बोनसिटी गाव, आंबेडकर नगर, गणेश नगर, हनुमान नगर येथील नागरी समस्याबाबत वारंवार पाठपुरावा करून देखील समस्या सुटत नसल्यामुळे शिवसेना उपशहर प्रमुख महेश कोठीवाले यांनी इंदिरानगर चौकात एक दिवशी लाक्षणिक उपोषण केले. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, सेनेचे पदाधिकारी प्रकाश पाटील, प्रवीण म्हात्रे, विनोद मुके, सिद्धाराम शिलवंत, प्रवीण जाधव, अनवर खान, जयेश कांबळे, महाराजा पिल्ले, मारुती कांबळे, अशोक भांबरे, संदीप पवार यांनी पाठिंबा दिला. नागरी समस्याबाबत वारंवार प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा याकडे प्रशासनाने पाठ फिरवल्यामुळे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. जर
आता नवी मुंबईतली सर्वात झोपडपट्टी म्हणून इंदिरानगरकडे पाहिलं जातं. या ठिकाणी अनेक समस्या आहेत. एकविसाव्या शतकातलं अद्ययावत शहर म्हणून आपण या ठिकाणी पाहतोय, परंतु जर एका बाजूला पाहिले तर झोपडपट्टी परिसर आहे, एम I D C आहे आणि एका बाजूला शहर आहे, वसाहत आहे, परंतु या ठिकाणी नागरी समस्या नाहीत. जर महानगरपालिका प्रशासन आहे हा जर नागरी समस्या सोडवत नाही, यासाठी या ठिकाणी एक दिवशी लाक्षणिक उपोषण केलेलं, आपण काय सांगाल?
निवडणूक विधानसभेची संपलेली आहे. सर्व राजकीय पक्ष आपापल्या गणित जुळवण्याचं काम करतायत. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज नवी मुंबईमधील तुर्भे भागामध्ये आमचे उपशहर प्रमुख माननीय महेश कोठीवाले यांनी हे लाक्षणिक उपोषण या ठिकाणी घेतले. त्यांना सहकार्य आणि पाठिंबा देण्यासाठी माझे सहकारी प्रकाश पाटील आणि या भागातील इतर सर्व मान्यवर पदाधिकारी महेश कोठीवाले यांच्या पाठीशी अतिशय ठामपणे उभे आहेत. मला या ठिकाणी मुद्दाम आपण जो प्रश्न विचारला तो सांगायचा आहे की गेले दहा वर्ष नवी मुंबई महापालिकेची महापालिकेची निवडणूक झालेली नाही. प्रशासकाच्या हाती कारभार आहे आणि तो कारभार मनमानीच्या पद्धतीने चालला आहे, कारण त्यांच्यावरती नियंत्रण मुख्यमंत्र्यांचं आहे आणि मुख्यमंत्री ह्या भागातून त्यांना पैसे कसे मिळतील किंवा प्रशासक त्यांना पैसे कसं पुरवेल याकडेच पाहत आहेत. वास्तविक पाहता ह्या झोपडपट्टी इंदिरानगर या ठिकाणी वार्ड क्रमांक एकोणसत्तर आणि वार्ड क्रमांक त्र्याहत्तर ह्या दोन्ही भागांमध्ये ज्या नागरी समस्या आहेत, विशेष करून पाणी पाणी पुरवठा, आज हा या भागात राहणारा नागरिक हा खऱ्या अर्थाने जे कष्टाळू माणूस आहे, दिवस त्याच्या हातावर पोट आहे, तो माणूस जर कामाला गेला नाही तर त्याला पा इथे जेवण मिळणार नाही, त्यांच्या मुलांना, त्यांच्या कुटुंबाला. परंतु पाणी मिळालं नाही तर जेवणही जेवता येणार नाही. ही मूळ समस्या या ठिकाणी आहे आणि त्यासाठी आमचे सहकारी महेश कोठीवाले यांनी या भागातील रस्ते, ह्या भागातील विजेचे दिवे हे या भागात कामच करत नाही आणि महापालिका, वार्ड ऑफिसर किंवा इतर इंजिनियर्स या गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि म्हणून त्यांनी लक्ष द्यावं म्हणून आठवड्याभरापूर्वी त्यांच्याशी पत्रव्यवहार करून, तसा पत्रव्यवहार गेले अनेक अनेक महिने अनेक वर्ष चाललेला आहे, या गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत. आठवड्याभरापूर्वी त्यांनी त्यांना सूचना केली की जर ह्या पाणी पुरवठा, रस्त्याची कामं, गटारांची कामं आणि विजेचे दिवे हे जर तुम्ही करू शकलात नाही, केलेत नाही तर मी या ठिकाणी लक्ष लक्ष लाक्षणिक उपोषणाला बसेन आणि त्या उपोषणानंतर या ठिकाणी फार मोठं आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उभं राहील. हा त्यांना एक इशारा आहे आणि त्या इशाऱ्याचं त्यांनी समजून घ्यावं. आत्ता थोड्या वेळापूर्वी त्यांना त्यांचा फोन आला होता मला, त्यांना मी म्हटलं हे लाक्षणिक उपोषण आहे, हा इशारा आहे, तुम्ही समजून घ्या. जर पुढच्या पावली कामाचा निर्णय घेतलाच नाही तर फार मोठं आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उभं राहील आणि ते मग तुम्हाला आवरता येणार नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहिला तर ती जबाबदारी आमची नसेल, ती जबाबदारी प्रशासनाची आणि आता विद्यमान शासनाची असेल, असा आम्ही इशारा दिलेला आहे.
तर जेव्हा त्यांचा तुम्हाला फोन आला तेव्हा त्यांनी काय सांगितलं? एक दिवशी लाक्षणिक उपोषण केलं जाईल, वारंवार ते पत्रव्यवहार करत होते, पण आज जेव्हा बसले त्याच्यानंतर प्रशासनाचा कोणाचा फोन तुम्हाला आल्यानंतर त्यांनी काय आश्वासन दिलं?
माननीय विभाग अधिकाऱ्यांचा फोन आला मला, ते म्हणाले की मी स्वतः येऊन तुम्हाला भेटतो किंवा आमचा प्रतिनिधी येईल आणि आजच आपण आपल्या चर्चेची वेळ ठरवू. आम्ही त्यांना मान्यता दिली. चर्चा करून जर प्रश्न आम्ही दिलेल्या कालावधीत सुटत असेल तर शेवटी आपल्याला काम पाहिजे, आम्हाला अडवणूक करायची नाही, आम्हाला लोकांना या ठिकाणी सुविधा द्यायच्या आहेत. त्यासाठी जर ते चर्चेला तयार होऊन कामं करत असतील, त्यांचे निरनिराळ्या डिपार्टमेंटचे इंजिनियर्स आहेत आणि पाणी डिपार्टमेंट आहे, इलेक्ट्रिक डिपार्टमेंट आहे, यांनी जर इथली कामं केली, रस्त्याची कामं केली, गटारांची कामं केली तर आम्हाला तेच पाहिजे. या भागातल्या जनतेला त्यांचे जे दैनंदिन प्रश्न आहेत, जे नागरी स समस्या आहेत, त्या सुटाव्या हा आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी आजचं लाक्षणिक उपोषण आहे.
आहे. नागरिक सुविधा देणं हे महानगरपालिकेचं काम आहे. गेली दहा वर्ष झाले या ठिकाणी निवडणूक नाही. गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी प्रशासन आहे. प्रशासनाचं काम आहे इथल्या नागरिक सुविधा देणं किंवा इथल्या स्थानिक आमदारांची जी जबाबदारी आहे, परंतु ही जबाबदारी पार पडली नसल्यामुळेच तुम्ही हे उपोषण करताय का?
आज आपल्याला मी या लाक्षणिक उपोषणाद्वारे आम्ही जे बसलो आहोत ते कारण एक असं आहे की काही सहा ते सात महिन्यापूर्वीच आम्ही एक हंडा मोर्चा महानगरपालिकेवर कार्यालयावरती घेतला होता. तेव्हा आम्हाला त्यांच्याकडून सांगण्यात आलं की आम्ही इंदिरानगर असेल, गणपतीपाडा असेल, संबंध तुर्भे, आंबेडकर नगर, गणेशनगर या परिसरामध्ये पाणी पुरवठा आम्ही सुरळीत करू असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु ते दहा ते बारा दिवस पाणी पुरवठा व्यवस्थित मिळाला आणि पुन्हा जैसे तीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण यांनी केली. मग आज जर आम्ही आंदोलन करणार, रस्त्यावर उतरणार, त्याचनंतर जर महापालिका प्रशासनाला जाग येत असेल तर आज आम्ही असं ठरवलेलं आहे की लाक्षणिक उपोषण हा फक्त एक त्यांना आम्ही इशारा देतोय की जे काही नागरिकांची समस्या आहेत, उदाहरणार्थ जसं आता आमच्या इंदिरानगरमध्ये मुख्य रस्ता जो आहे पाडी पान शॉपपासून ते तिसऱ्या मैदानपर्यंत जर रस्ता बघितलात तर वयोवृद्ध लोकांना साधं चालता देखील येणार नाही, लहान मुलं तर दररोज अपघात होतो त्या मुलांचा, ही परिस्थिती इथे आहे. गणपतीपाडा आहे त्या ठिकाणी गणपतीपाड्यापासून ते पूर्ण तुर्भे विभागामध्ये धुळीचं साम्राज्य इथं झालेलं आहे, लोकांना श्वास घ्यायला त्रास होतोय. अशा अनेक समस्या आहेत. पाण्याचे गटरचे गटर खराब आहेत. आज जर तुम्ही हे शौचालय बघितलात, महिला जे शौचालयात जातात त्या शौचालयाची अवस्था जर पाहिला तर खरोखर एक लाजीरवाण्याची गोष्ट आहे की आपण नवी मुंबई महापालिका एवढं काम करते असं अवॉर्ड पुरस्कार सर्व काही घेत असताना जर खरोखर स्वच्छतेकडे जर महापालिकेचं दुर्लक्ष असेल तर हे दुर्दैवी आहे. आणि आम्ही आज लाक्षणिक उपोषणद्वारे पुन्हा एकदा त्यांना आम्ही आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे, या माध्यमातून जर आमचे जे काही नागरिकांना होणाऱ्या अडचणी आहेत ते त्रास ते लोक जर दूर करणार असतील तर ठीक आहे, अन्यथा आम्ही पुढचे आमचे जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे साहेब, उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नागरिकांना घेऊन एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करू.
पानी का तकलीफ है, लाइट का तकलीफ है, रास्ता में चोरी होता, ताला काट जाते, बाहर से कड़ी लगा जाते, लाइट नहीं, पानी टाइम पे आता नहीं, रात के तीन बजे आएगा, काम पे जाएगा कि पानी भरेगा, पानी का टाइम टेबल नहीं, लाइट का सुविधा नहीं, अंधेरा रहता है, कोई भी ताला तोड़ता है, कोई अंदर घुस जाता है। एक तो ये सोने की तकलीफ चोर लोगों से, लाइट ही नहीं, गली में गिरते उठते हैं, ऐसी सारी जो है तकलीफ बहुत सी हैं कि जो कि बाथरूम छः बजे चार बजे उठेगा तो रोड पे गिर जाएगा आदमी, और खड्डा खुड्डा है वो लेवल नहीं है, पानी भी आएगा तो रात को कीचड़ होता है, वो पानी का जो है कोई ये नहीं है कि वेस्टेज हो रहा है उसको जो है रिपेयर करें, कोई नहीं फोटो भेजता, कोई महानगर पालिका, कोई भी कार्यकर्ता कोई सुनता नहीं। गली में ऐसे बहुत से तकलीफ है।
कि अगर कोई आदमी मर भी गया तो उसको लाश कैसे ले जाने का, लाने जाने में भी अंधेरा है और खड्डा खुड्डा है, उसमें भी गिर जाता है। भाई लोग, बच्चे लोग जो भी है, आने जाने की बहुत तकलीफ है।
एक इंदिरानगरचा रहिवासी म्हणून ह्या ह्या उपोषणाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं असणारा पाण्याचा प्रश्न, लाईटची व्यवस्था नाही व्यवस्थित, सगळे खांब पडलेले आहेत, जिथे जे काही गटर आहेत ते गटर पूर्णपणे तुटलेले आहेत, येण्याजाण्यासाठी रस्ता नाही चांगला. जवळजवळ दहा ते पंधरा वर्षात इंदिरानगरच्या आतल्या कुठल्याही गल्लीतलं किंवा मेन रस्त्याचं अद्यापर्यंत रस्त्याचं काम झालेलं नाही आणि त्याच्यामुळे लोकांना फार मोठा त्रास आहे. आणि हे सार्वजनिक बाथरूम हे पूर्णपणे तुटलेले आहेत, कधी पाणी असतंय कधी नसतंय आणि त्याचीही फार दुरावस्था आहे. तर या अनु उपोषणाच्या माध्यमातून महापालिकेनं ह्याचे योग्य दखल घेऊन योग्य ते काम करावं.